हो हो.
याला धपाटेच म्हणतात.
का म्हणतात? आवाज आवाज हां हां.
हे असे मारायचे धपाटे नाही आहे, खायचे धपाटे.
<laughs>
<laughs> ते चिटकू नये म्हणून तेल टाकायचं, नंतर हे असं टाकायचं.
अरे वा. ताई कितीला आहे?
50 रुपयाला.
50 रुपयाला. काय बात, एवढं सगळं?
हो.
नमस्ते काकी, आज काय बनवणार?
नमस्ते. दही धपाटे.
प्रॉपर कुठले तुम्ही मग?
जालना.
जालनाचे.
हा.
आता बनते धपाटे.
धपाटे.
हे कसलं पीठ आहे?
हे धपाट्याचं हुरड्याचं पीठ आहे.
हां हां.
हुरड्यापासून बनतं. याच्यामध्ये ज्वारी, गहू, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, ओवा, जिरे मिक्स करून तयार केलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा, सगळं.
हे ह्या पॉकेटमधलंच पीठ याच्यात फोडलेलं आहे मी. माझं स्वतःचा प्रोडक्ट आहे. मी पिठाचा व्यवसाय करते.
अच्छा
ऑनलाईन कुरिअरना पण पाठवते मी माल.
अच्छा, माल पाठवतो कुरिअर. अच्छा, काय आपला नंबर?
माझा नंबर 777587221 9.
हां.
हां.
अच्छा, तर आता बघूया धपाटे बनतात कसे. हम्म,
हे 2 पॉकेट आहे, म्हणजे हे सरासरी 1 किलो पीठ आहे.
हम्म, हम्म.
याच्यासाठी लागणारं साहित्य हे पालक आणि कोथिंबीर मिक्स आहे.
हम्म, हम्म.
याच्यासाठी हिरव्या मिरचीचा ठेचा आहे. या ठेच्यामध्ये आम्ही लसूण, कोथिंबीर घातलेली आहे. ही हळद आहे आणि हे मीठ आहे. आता हे मिश्रण मी याच्यामध्ये मिक्स करणार आहे सगळं.
हां.
हे पालक कोथिंबीर पण याच्यामध्ये टाकणार आहे. हे धपाटे दह्यासोबत खायचे, खूप छान लागतात सर.
अच्छा
याच्यामध्ये माहिती आहे का पौष्टिक असतं.
अच्छा.
आपण घरी काय करतो, मुलांना डब्याला भाजी जर दिली मेथीची, पालकाची, तर मुलं खात नाही. पण हेच जर तुम्ही याचे हे असं मिक्स करून धपाटे केले, याचे थालीपीठ केलं, याचे तुम्ही जर पालक पुऱ्या केल्या तर मुलं आवडीनं खातात मुलं नाश्त्याला.
हम्म, हम्म. अच्छा, ते आवडीने खातात. अरे वा.
नाहीतर अशी भाजी वेगळी काढून टाकतात ना पण याचं जर हे मिक्स केलं तर पौष्टिक आहे.
हां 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 हां, बरोबर. हम्म, हम्म.
आणि विशेष म्हणजे या पिठाचं महत्त्व असं आहे की शुगर ज्यांना आहे का, शुगरवाले काय करते, ज्वारी चालत नाही शुगरला, ज्वारीनं शुगर वाढते ना, पण हे मिक्स पीठ खाल्ल्यानं शुगर कमी होते.
हां हां. अच्छा अच्छा. हम्म, हम्म. तुम्हाला आवड पण बनवायची आणि तुम्हाला माहिती पण भरपूर आहे.
भरपूर आहे.
काय खाल्लं पाहिजे, कसं खाल्लं पाहिजे, तुम्ही तुम्ही एकदम सांगता नीट व्यवस्थित. हे बघा, आता काय करणार आपण? पाणी टाकणार का?
हा, याच्यात पाणी टाकणार. पाणी टाकून याचा आपण असा गोळा बनव.
अच्छा, जसं लागेल तसं पाणी टाकायचं.
हां हां.
प्रॉपर तुम्ही कुठले मग?
प्रॉपर जालना, गाव खनेपुरी, जालन्यापासून 3 किलोमीटर अंतरावर.
जालना गाव?
हे आता त्या पिठाचा असा गोळा मिक्स गोळा झाला.
हां.
त्याला आपण एकदम मऊ करून घ्यायचं आहे आता.
बघा, हा गोळा झालेला आहे मस्त.
आता ह्या असा मळलेला गोळा आहे मी पिठाचा. हा आता पिठाचा गोळा तयार झाला. त्याच्यापासून आपण आता धपाटे बनवू. त्याला कापड असा ओला करून ठेवावा लागतो, म्हणजे ते खराब होत नाही पीठ. हे कापड आहे, ओल्या कापडावर घ्यावं लागतं. त्याच्यावर असं थोडं पाणी मारायचं म्हणजे ते चिटकणार नाही. हा गोळा घ्यायचा, त्याला असं हातानं प्रेस करायचं, कारण हे बेलण्यानं जमत नाही.
सगळं हाताची कला आहे ते.
याला हातानंच प्रेस करायचं असं. धपाट्याचं आमचे आजी सासूबाई, सासू, आमची आई, आमच्या फॅमिलीमध्ये सगळे आमच्या तिकडे गावाकडे काय करते माहिती आहे का, पोळ्याच्या आदल्या दिवशी जे असतं ना त्या दिवशी धपाटे, दही धपाट्याचाच बेत असतो.
हां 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 हां. असं मला धपाटे का म्हणतात?
याला धपाटेच म्हणतात.
का म्हणतात? आवाज आवाज तुम्हाला.
हे असे मारायचे धपाटे नाही आहे, खायचे धपाटे.
हां हां. <laughs> अरे बापरे, धपाटा हा.
आपण मारल्यावर पण म्हणतो तुला एक धपाटा द्यायचा का? ते खायचे धपाटे, मारायचे नाही.
पहिले लोक धपाटे इथं द्यायचे, आता लोक दुसरे धपाटे देतात.
<laughs> आता हे याला पण आधी थोडं तेल टाकायचं,
हो हो, हळूहळू हळू
त्याच्यावर असं तेल टाकायचं.
तेल टाक, हे तेल टाकलं तुम्ही?
हो, ते चिटकू नये म्हणून तेल टाकायचं. नंतर हे असं टाकायचं, असं व्यवस्थित निघलं ना.
अरे वा, हो एक मध्ये होल काय?
नंतर आपण परत असं त्याला त्याच्यामुळेच होलामुळे धपाटे म्हणतात त्याला.
हा, मध्ये पण तेल सोडू शकतो आपण ना.
हा, मध्ये पण तेल सोडता येतं आपल्याला.
अरे वा, भारी दिसते एकदम, हिरवा हिरवा पालक बिलक कोथिंबीर. अरे वा, मस्त झालेलं आहे.
आता हे आपण तयार केलेलं धपाटे या पिठापासून रेडी झालं आहे. आता याची आपल्याला प्लेट लावायची धपाटे थाली. आता याच्यात आपण दही, त्याच्यासोबत दही घेणार आहोत. हे दह्यासोबतच टेस्टी लागतं. आणि त्याच्यासोबत हे ठेचा, लसूण, मिरची, कोथिंबीरीचं, हो, शेंगदाणे चटणी पण झाली.
आणि शेंगदाणे चटणी पण. अच्छा, हे झालं तयार?
आता ही आपली धपाटे थाली तयार तयार एकदम रेडी.
धपाटे थाळी झाली तयार? अरे वा, थाळी कितीला आहे?
50 रुपयाला.
50 रुपयाला? काय बात, एवढं सगळं?
हो, आणि 50 रुपयात एवढं पौष्टिक खाणं तर मला अख्ख्या मुंबईत भेटणार नाही.
अरे बापरे, खरंच 100 रुपये पण भेटणार नाही तर 50 रुपये खूप छोटी गोष्ट आहे.
हो. <laughs>
हे बघा काही मस्तपैकी तर 50 रुपयाला दही तर बघा त्यांनी दिलं किती, आणि चटणी आहे, ठेचा आहे, कॅरेट आहे. या टेस्ट करून बघूया. बघा मित्रांनो, मस्तपैकी धपाटे झाले तयार आपले. धपा धप धपा धप मारून धपाटे तयार केलेले आहेत, म्हणून त्याला नाव पण पडले धपाटे. सोबत दिलेलं दही दिलेलं आहे, ठेचा आहे आणि खोबरी शेंगदाणे चटणी आहे, कॅरेट पण दिलेलं आहे. ट्राय करतो, परत धपाटेच खातो भाई. पहिला गरमागरम दिले बाबा. ओहो, गरम आहे, ऑइली पण नाही बघा, ऑइल दिसते, काहीच ऑइल नाही आहे, एकदम जसं लागेल तसं त्यांनी तेल वापरलेलं आहे बघा. सोबत इथं खरडा आहे बघा, एवढा खरडा, चटणी पण आहे. सुपर फूड आहे, फुल टेस्टी आहे आणि हेल्दी पण आहे, एक नंबर. ठेचा खूप झणझणीत आहे, दही पण आहे आणि तुम्ही दहीसोबत पण घेऊ शकता, पण मला दही एवढं आवडत नाही तर मी खात नाही, पण दहीसोबत पण खूप छान होतो असं मला अमोल बोलला आहे.